जालन्यात दुर्दैवी अपघात, कार विहिरीत कोसळून पाच जणांचा मृत्यू. संभाजीनगरहून जाफराबादकडे जाणारी कार पहाटेच्या सुमारास विहिरीत कोसळल्याने भीषण अपघात घडला. या दुर्घटनेत डकले परिवारातील पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना आज शुक्रवारी पहाटे अंदाजे पाच वाजता राजूर टेभुर्णी रोडवरील देडेगव्हाण गाडेगव्हाण शिवारात घडली. मॉर्निंग वॉकला गेलेल्या एका नागरिकाला धडक दिल्याने घाबरलेल्या कारचालकाने वेगात निघून जाण्याचा प्रयत्न केला. याच घाई गडबडीत त्याचा कारवरील ताबा सुटून रस्त्यालगतच्या विहिरीत कोसळली, अशी प्राथमिक माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच हसनाबाद पोलीस, टेभुर्णी पोलीस, अग्निशमन दल आणि महसूल विभागाचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. युद्ध पातळीवर सुरू असलेल्या बचाव कार्यादरम्यान एक मृतदेह बाहेर काढण्यात आला असून उर्वरित मृतदेह बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मृतक हे गेवराई तालुक्यातील गुंगी गावचे रहिवासी असून अर्धांगवायूग्रस्त रुग्णाला उपचारासाठी सुलतानपूर येथे घेऊन जात असताना ही दुर्दैवी घटना घडली. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान शर्थीचे प्रयत्न करून सर्व मृतदेह विहिरीबाहेर काढल्याची माहिती आहे. ज्ञानेश्वर भाऊसाहेब डकले, निर्मला सोपान डकले, राहणार गेवराई गुंगी, पदमाबाई लक्ष्मण भांबिरे, ज्ञानेश्वर लक्ष्मण भांबिरे, राहणार कोपर्डा, तालुका भोकरदन असं मृतांची नावे आहेत.
अ, सर, काय घटना घडली, काय सांगाल?
आज या ठिकाणी गाडेगव्हाण रोडवर अ, एक सकाळी पहाटे अ, एक गाडी ॲक्सिडेंट होऊन विहिरीत पडलेली आहे आणि या ठिकाणी माहिती मिळताच आम्ही पोलीस असतील, त्यासोबत महसूल विभागाचे एस डी एम साहेब आहेत, त्यानंतर आपत्ती विभागाची टीम आहे आणि त्यासोबतच फायर ब्रिगेडच्या आसपासच्या परिसरात सगळ्या गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांना कार बाहेर काढण्यासाठी आणि त्या कारमध्ये किती लोक आहे याचा आम्ही शोध घेत आहोत.
Thank you.